लाडकी बहीण योजनेचे अर्ज हे मंजूर किंवा नामंजूर करण्याची प्रोसेस सुरू आहे. अनेकांचे अर्ज मंजूर देखील झाले, त्या अर्जांचे पैसे देखील आले, परंतु अनेक अर्ज अजूनही पेंडिंग आहे, तर ते कधी मंजूर होणार? काही ठिकाणी अर्ज मंजूर दिसत आहे, तिथे अप्रूव्डचे स्टेटस दिसत आहे, पण त्याखाली अशा प्रकारे एकतर विलेज लेवल पेंडिंग किंवा वॉर्ड लेवल पेंडिंग अशा प्रकारचे स्टेटस दिसत आहे. तर याचा अर्थ काय? ही प्रोसेस पूर्ण होण्यासाठी किती वेळ लागू शकतो? आपल्याला पैसे कधी मिळणार किंवा यामुळे काही अडचण येऊ शकते का? अशा सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. पण त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा, म्हणजे या संदर्भातील महत्त्वपूर्ण अपडेट्स तुमच्याकडून मिस होणार नाहीत. नमस्कार मित्रांनो, आता कोणत्या अर्जावर काय स्टेटस आलेले आहे, त्याचा अर्थ काय आणि त्यानंतर अर्जदारांना त्यावर काही ॲक्शन घ्यावी लागणार का, या संदर्भात सविस्तर माहिती सांगणारा हा एक व्हिडिओ तुमच्यासाठी आधीपासूनच बनवून ठेवलेला आहे, तो तुम्ही नक्की बघा. म्हणजे जेव्हा कधी तुमच्या अर्जाचे स्टेटस चेंज होईल त्याचा अर्थ काय आणि त्यावर तुम्हाला काही ॲक्शन घ्यावी लागणार का हे तुम्हाला समजेल. व्हिडिओची लिंक तुमच्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. अनेक भगिनी असा प्रश्न विचारत आहेत की त्यांचा अर्ज हा बरेच दिवस झाले पेंडिंगमध्ये दाखवत आहे, अर्ज जमा झाला आहे परंतु तो अजूनही पेंडिंग स्टेटसमध्ये आहे, तर काय करावे? अर्जाचे स्टेटस चेंज होत नाही म्हणून नवीन अर्ज भरावा का? तर बहिणींनो, तुमची जबाबदारी होती की अर्ज व्यवस्थित भरणे, त्यासोबत योग्य कागदपत्र जोडून तो जमा करणे. जर तो तुम्ही जमा केलेला असेल तर त्यावर पुन्हा काहीही करण्याची गरज पडणार नाही, कारण जोपर्यंत समोरून त्याचे स्टेटस चेंज केले जात नाही, तो अर्ज तुम्हाला दुरुस्त करण्यासाठी सांगितला जात नाही, तोपर्यंत तुम्हाला अर्जावर आता कुठल्याही प्रकारची ॲक्शन घेता येणार नाही. म्हणूनच अर्जाचे स्टेटस हे पेंडिंग दिसत आहे, कारण त्याच्यावर त्याची छाननी चालू आहे, त्याची तपासणी चालू आहे. त्याचप्रमाणे काही बहिणींना असे वाटत आहे की आपला अर्ज अजूनही पेंडिंगमध्ये आहे, तर तो आपण पुन्हा भरावा का, नवीन अर्ज करावा का, तर त्याचाही काही उपयोग होणार नाही. याचे कारण तुम्ही अर्ज ऑलरेडी भरलेला आहे आणि ज्यावेळेस तुम्ही तुमचे आधार कार्ड पुन्हा एंटर कराल त्यावेळेस ॲप्लिकेशन ऑलरेडी सबमिटेड असा मेसेज तुम्हाला दिसेल. म्हणूनच डुप्लिकेट एंट्री होणार नाही, तो नवीन अर्ज पुन्हा भरला जाणार नाही. आता अर्ज कधी एडिट करता येणार? तर ज्यावेळी तुमच्या अर्जाचे स्टेटस हे resubmit, disapproved किंवा provisionally rejected यापैकी एक आलेले असेल तर तिथे तुम्हाला एडिटचे बटन देखील मिळते आणि कुठली माहिती तुम्हाला बदलायची आहे, कुठलं डॉक्युमेंट तुम्हाला अपडेट करायचं आहे किंवा काय माहिती चेंज करायची आहे याची सुद्धा एक सविस्तर डिटेलमध्ये एक नोट दिलेली असते. त्या नोटनुसार तुम्हाला तो अर्ज एडिट करावा लागतो आणि नंतर पुन्हा रिसबमिट करावा लागतो. याची संपूर्ण प्रोसेस काय आहे, अर्ज कसा एडिट करायचा, काय नोट आहे, ती माहिती कुठे चेक करायची या संदर्भातील एक सविस्तर व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. हा व्हिडिओ देखील तुम्ही संपूर्ण बघा. जर तुमचा अर्ज रिसबमिटसाठी आला असेल, डिसअप्रूव्ह झाला असेल किंवा प्रोव्हिजनली रिजेक्टेड म्हणून त्यावर स्टेटस असेल तर तो एडिट कसा करायचा याची संपूर्ण प्रोसेस यामध्ये एक्सप्लेन केलेली आहे. या व्हिडिओची देखील लिंक तुमच्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. आता अनेक अर्ज हे अप्रूव्ड आहेत, त्यासमोरचे जर व्ह्यू बटन आपण क्लिक केले तर सर्वात खाली तुम्हाला अशा प्रकारे अप्रूव्ड स्टेटस खाली काही वेगवेगळे स्टेटस दिसतील, जसे Village level pending किंवा सब वॉर्ड लेवल पेंडिंग. आता याचा अर्थ काय? योजना सुरू झाल्यापासून आजपर्यंत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी जवळजवळ चौदा जी आर, चौदा वेगवेगळे शासन निर्णय हे शासनाकडून निर्गमित करण्यात आलेले आहेत, ज्यापैकी पाच जुलै आणि बारा जुलै जर तुम्ही हे जी आर वाचले असतील तर त्यामध्ये गाव पातळीवर गावस्तरीय समिती आणि महानगरपालिकांमध्ये वॉर्डस्तरीय समिती देखील स्थापन करण्यात आलेली आहे. आता या समित्यांचे काम काय आहे तर त्या त्या लेवलला अर्जाची छाननी करणे, जे काही डॉक्युमेंट्स अर्जदारांनी अपलोड केले आहे त्याची पडताळणी करणे. थोडक्यात तुम्ही जे अर्जामध्ये माहिती दिलेली आहे ती बरोबर आहे का, योग्य कागदपत्र अपलोड केलेली आहेत का, रेशन कार्ड जोडलेले आहे तर रेशन कार्डवर तुमचे नाव आहे का, त्याचप्रमाणे हमीपत्र व्यवस्थित भरून त्यावर सही केलेली आहे का, तुमचा फोटो व्यवस्थित अपलोड झालेला आहे का, यासारखी सर्व माहिती डिटेलमध्ये चेक करणे. आता ही जी तपासणी ती वेगवेगळ्या स्तरांवर होते, वॉर्ड स्तरावर, गाव पातळीवर, त्यानंतर डिस्ट्रिक्ट लेवलवर. तर या वेगवेगळ्या स्टेप्स हळूहळू त्या फॉलो केल्या जातात. जर तुमचा अर्ज हा डिस्ट्रिक्ट लेवलला अप्रूव्ड असेल तर तो आता गाव पातळीवर आला असेल आणि गाव पातळीवर सुद्धा जर तो अप्रूव्ड असेल तर नंतर वॉर्ड पातळीवर तो तपासला जाईल आणि त्यानंतरच पैसे टाकण्याची प्रोसेस सुरू होते. त्यामुळे जर तुमच्या अर्जावर विलेज लेवल पेंडिंग किंवा वॉर्डस्तरीय लेवल पेंडिंग असं काही दाखवत असेल तर घाबरून जाऊ नका, त्याची तपासणी त्या लेवलला सुरू आहे असा याचा अर्थ होतो. आता उदाहरणच द्यायचे झाले तर एक अर्ज तुम्हाला दाखवतो. हा अर्ज आहे नाशिक जिल्ह्यातला. इथे डिस्ट्रिक्ट लेवल अप्रूव्ड दाखवते, म्हणजे नाशिक जिल्हा पातळीवर हा अर्ज अप्रूव्ड झालेला आहे आणि तो आता विलेज लेवल पेंडिंग दाखवत आहे. म्हणजे ज्या गावात तो अर्जदार राहत असेल त्या गावाच्या लेवलवर, त्या गाव पातळीच्या स्तरावर तो अर्ज चेकिंगसाठी आलेला आहे. तो तिथून अपलोड झाला की नंतर पैसे टाकण्याची प्रोसेस सुरू होईल. त्याचप्रमाणे कोणत्या स्तरावर, कोणत्या पातळीवर तुमचा अर्ज हा चेक केला जात आहे, कधी तो पुढे ढकलला जात आहे किंवा कधी तो अप्रूव्ड केला जात आहे, ही सर्व माहिती डेट आणि टाईमसोबत स्क्रीनवर सुद्धा दिसते. त्यामुळे तुमच्याही अर्जावर असे काही स्टेटस आहे का ते नक्की चेक करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.